जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र होमगार्ड भरती 2024 ऑलमोस्ट सर्व जिल्ह्यांच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन त्याचबरोबर शारीरिक क्षमता चाचणी या डिक्लेअर झाल्या आहेत. चला तर मग आपण पाहूयात. गुगल क्रोमवर जाऊन DMS log इनमध्ये तुम्ही लिंकवर क्लिक केल्यानंतर ही सदरची विंडो ओपन होईल. तर सर्वात प्रथम जिल्हा आहे नांदेड. नांदेडचा आपण पाहूया नोंदणी दिनांक बाबत सूचना. बघा, नांदेडची सिच्युएशन आहे तशीच आहे. सदरच्या ठिकाणच्या भरतीला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. जेव्हा सर्व चालू होईल तेव्हा तुम्हाला सदरच्या लिंकवर कळवण्यात येईल. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. आपण पाहू शकतो रत्नागिरीची भरती दिनांक 22/8/2024 1000 पुरुष आहेत आणि दिनांक 23ला 1000च्या पुढील सर्व महिला आहेत. तर सगळ्यांनी पाहू शकता रत्नागिरीची भरती. त्यानंतर त्या पुढचा जिल्हा आहे जळगाव. बघा, जळगाव जिल्ह्याची कागदपत्र तपासणी व मैदानी चाचणी केव्हा आहे ते आपण पाहूया. तर पाहू शकतो आपण जळगाव जिल्ह्याची जी भरती प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. एकूण 21,234 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. जळगावला खूप जास्त प्रमाणात उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. जळगावला एकूण जागा आहेत 325, 213 पुरुष उमेदवारांसाठी जागा आहेत आणि 112 महिला उमेदवारांसाठी जागा आहेत. ते त्या ठिकाणी आपण पाहू शकतो 21,234 उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. तर बघा, दिनांक 29/8/2024 रोजी 1 ते 4,000पर्यंत म्हणजे एकूण 4,000 पुरुष उमेदवारांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन त्याचबरोबर ग्राउंड आहे. दिनांक 30ला 4,001 ते 8,000पर्यंत म्हणजे एकूण 4,000 पुरुष उमेदवारांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड आहे. दिनांक 31ला देखील 4,000 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दिनांक 1/9/2024ला देखील 4,000 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 2ला 2,653 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे व दिनांक 3/9/2024ला 2,500 महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे.
त्याखाली त्यांनी महत्त्वाची सूचनाही दिली आहे. संबंधित उमेदवारांनी दिलेल्या तारखेतच वेळी व ठिकाणी उपस्थित राहणे क्रमप्राप्त आहे. नियोजित दिनांकास उपस्थित न राहिल्यास पुन्हा संधी मिळणार नाही, याची नोंद घ्यावी. तर सर्वांना सूचना स्पष्टपणे दिलेल्या आहेत. त्याचबरोबर 1600 मीटर धावण्याच्या इव्हेंटमध्ये किमान 10 गुण मिळणे आवश्यक आहे, तरच तुम्ही गोळाफेकसाठी पात्र होणार आहात व गोळाफेक इव्हेंटला किमान 4 मार्क मिळणे आवश्यक आहे, तरच तुम्ही दोन्ही इव्हेंटमध्ये मिळून मेरिटसाठी पात्र होताल. तर हे होतं जळगाव जिल्ह्याचं इन्फॉर्मेशन. जळगाव जिल्ह्यानंतर पुढील जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूरचं आपण माहिती घेऊया. बघा, चंद्रपूरची देखील भरती सुरू झालेली आहे. बघा, दिनांक 22/8/2024 रोजी एकूण 1825 महिला उमेदवारांची शारीरिक क्षमता चाचणी त्याचबरोबर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 23/8/2024 रोजी 2135 पुरुष उमेदवारांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन व शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. त्यानंतर दिनांक 24/8/2024 रोजी 2135 उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. विद्यार्थ्यांनी सोबत जाताना 2 फोटो घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर सोबत जाताना किमती वस्तू, मौल्यवान वस्तू, मोबाईल वगैरे ह्या आपल्या जबाबदारीवर सांभाळायच्यात, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. हा जिल्हा होता चंद्रपूर. आता पुढील जिल्हा आपण पाहूया, यवतमाळ. बघा, यवतमाळसाठी भरती प्रक्रिया ही दिनांक 26/8/2024 पासून सुरू होत आहे. पहिल्या दिवशी 26 तारखेला 2776 महिलांचं शारीरिक क्षमता चाचणी व फिजिकल इव्हेंट होणार आहे. त्यानंतर दिनांक 27/8/2024 रोजी 2000 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 28/8 रोजी 2500 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर दिनांक 29 8/2024 रोजी 2500 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. तसेच दिनांक 30ला देखील 2500 उमेदवारांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 31ला देखील 2525 उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. सदरचा जिल्हा होता यवतमाळ. आता पुढील जिल्हा आपण पाहूयात. यवतमाळ नंतर आहे सिंधुदुर्ग. बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सदस्यांचा अनुशेष पूर्ण करण्याकरिता 19/8/2024 ते 22/8/2024 अखेर घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांना प्राप्त केलेले गुण सोबत जाहीर करण्यात येत आहेत. सर्व उमेदवारांना या अधिसूचनेद्वारे कळवण्यात येते की सदर जाहीर झालेल्या गुणामध्ये कोणाला आक्षेप असेल तर नोंद करायची असेल तर आपला अपेक्ष म्हणजेच आपला आक्षेप जिल्हा होमगार्ड कार्यालय ईमेल ID त्या ठिकाणी हे करायचं आहे. तर बघा, सदरच्या ठिकाणी मेरिट लिस्ट लागलेली आहे. पुरुष पात्र 194 पात्र आहेत पुरुष, आपण पाहू शकतो. रनिंगचे मार्क, शॉटपुटचे मार्क, त्याचबरोबर टेक्निकल मार्क्स आणि सर्वात शेवटी एकूण मार्क्स. तर अशा प्रकारे पुरुष उमेदवारांचे 194 जागांचं तिथे त्या ठिकाणी सिंधुदुर्ग या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे. 194 पुरुष पात्र झालेले आहेत, त्यांची लिस्ट आहे. तर आपण पाहू शकतो सर्वात जास्त गुण 29 गुण आहेत व सर्वात कमी गुण आपण पाहू शकतो या लिस्टमध्ये 16 दिसत आहेत. त्याच्या खाली कोणी आहे का पाहूया आपण. नाही, या लिस्टमध्ये सर्वात कमी गुण 14 आहेत. बघा, 194च्या मध्ये हायेस्ट आहे 29चा व सर्वात कमी मार्क्स आहेत 14 मार्क्सवर उमेदवार पात्र झालेला आहे. तर हा होता सिंधुदुर्ग जिल्हा. तर त्यानंतर आपण नेक्स्ट जिल्हा पाहूया. पुढचा जिल्हा आहे धुळे. बघा, धुळ्याची भरती प्रक्रिया ही पार पडली आहे. 18 तारखेला 2500 उमेदवार होते, 19 तारखेला 3000 उमेदवार होते, 20 तारखेला 3100 उमेदवार होते आणि 21 तारखेला 1000 महिला होत्या. तर धुळे जिल्ह्याची प्रक्रिया पार पडलेली आहे. लवकरच इथलं मेरिट लावलं जाईल. पुढील जिल्हा आहे हिंगोली.
आपण पाहू शकतो दिनांक 22/8/2024 रोजी एकूण 1135 महिला व 500 पुरुष, टोटल 1600 जागांसाठी दिनांक 22 रोजी शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर दिनांक 23ला 1800 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. तर हा जिल्हा होता, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पुढील जिल्हा आपण पाहूया हिंगोली. आत्ताच झाला होता हा जिल्हा, हिंगोली जिल्हा. त्यानंतर पुढील जिल्हा पाहूया अमरावती. बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये दिनांक 20/8/2024 रोजी सर्व महिला म्हणजे 2817 महिलांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेलं आहे. दिनांक 21ला 2800 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 22ला 2800 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 23ला देखील 2800 पुरुष उमेदवार आहेत आणि दिनांक 24ला 2627 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होईल. त्याचबरोबर सोबत जाताना 2 फोटो मूळ कागदपत्राच्या नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहील. बाकी सगळा क्रायटेरिया सेमच आहे. जिल्हा आहे अमरावती. आता पुढचा जिल्हा आपण पाहूया बीड. तर बीड जिल्ह्याची माहिती घेऊया. दिनांक 23/8/2024 रोजी सर्व फक्त महिला उमेदवार म्हणजे एकूण 1083 महिला उमेदवार आहेत, त्या सर्वांचं फिजिकल या दिवशी होणार आहे. दिनांक 24 रोजी 3000 पुरुष उमेदवारांचे शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 25 3000 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 26ला देखील 3000 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 27ला 2654 पुरुष उमेदवार शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला एलिजिबल आहेत. बाकी सर्व क्रायटेरिया सेम आहे. जिल्हा होता बीड. आता पुढचा जिल्हा बघूया धाराशिव.
तर आपण पाहू शकतो धाराशिवची भरती प्रक्रिया ही 22 तारखेला सुरू झालेली आहे. पहिल्या दिवशी 1323 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेलं आहे. 23 तारखेला 1323 पुरुष उमेदवारांचं सेमच असणार आहे. 24 तारखेला देखील 1323 पुरुष असणार आहेत. 25 तारखेला देखील 1323 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असणार आहे. व दिनांक 26/8/2024 रोजी सर्व महिला उमेदवार म्हणजे एकूण 540 महिला उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. जिल्हा आहे धाराशिव. आता पुढील जिल्हा आपण पाहूया वाशिम. वाशिमचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन संपलेलं आहे. सदरचं मेरिट हे लवकरच लावलं जाईल. शारीरिक क्षमता चाचणी त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता एकूण मेरिट या ठिकाणचं लवकरच लावलं जाईल. जिल्हा आहे वाशिम. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे भंडारा. बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये दिनांक 26/8/2024 रोजी सर्व महिला उमेदवार एकूण 1626 महिला उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. दिनांक 27 रोजी 2412 पुरुष उमेदवार असणार आहेत व दिनांक 28 रोजी 2412 पुरुष होमगार्ड जवानांचं करेक्शन 2412 उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. जिल्हा आहे भंडारा. भंडाऱ्यानंतर आपण पुढचा जिल्हा पाहणार आहोत नंदुरबार. आपण पाहू शकतो नंदुरबारच्या पहिल्या दिवशी 2300 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं. 22 तारखेला 2200 उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं. 23 तारखेला 2570 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 24 रोजी सर्व महिला एकूण 908 महिला उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. जिल्हा आहे नंदुरबार. पुढील जिल्ह्याची आता माहिती घेऊया. गडचिरोलीची अपडेट अजून अद्यापपर्यंत आलेली नाही आहे. त्या पुढील जिल्हा आहे रायगड.
आपण पाहू शकतो रायगड जिल्ह्याची भरती प्रक्रिया ही दिनांक 29/8/2024 पासून सुरू होत आहे. पहिल्या दिवशी फक्त महिला असणार आहेत. एकूण 890 महिला उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर दिनांक 30/8/2024 रोजी 1000 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर आहे दिनांक 31 रोजी एकूण 1000 पुरुष उमेदवारांचे शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर 1/9/2024 रोजी एकूण 1208 पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. बाकीच्या सर्व सूचना आहेत त्या सेम असणार आहेत. त्यानंतर आपण हा जिल्हा होता रायगड. आता पुढचं जिल्ह्याची आपण माहिती घेऊया. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्याची आता माहिती घेणार आहोत. बघा, लातूर जिल्ह्याची भरती प्रक्रिया ही 26 तारखेपासून सुरू होत आहे. 26/8/2024 रोजी एकूण 2160 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 27/8/2024 रोजी उदगीर व निलंगा पथकात अर्ज केलेला पुरुष उमेदवारांना एकूण 2074 शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 28 रोजी सर्व पथकातील लातूर, औसा, उदगीर, अहमदपूर व निलंगा सर्व महिला उमेदवारांना एकूण 704 यांच्या शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. बाकीच्या सर्व सूचना सेम ॲज it is आहेत. जिल्हा होता लातूर. आता पुढील जिल्ह्याची आपण माहिती घेऊया. बघा, जिल्हा आहे पुणे. पुण्याची आतापर्यंत शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेलं आहे. उद्या दिनांक 23 फक्त एकूण 2785 महिला उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे. पुढील जिल्ह्याची माहिती घेऊया. पुढील जिल्हा आहे सांगली. तर सांगली जिल्ह्याची देखील भरती प्रक्रिया ही पार पडलेली आहे. सदरच्या ठिकाणचं मेरिट लवकरच लागेल. ओव्हरऑल मेरिट म्हणजेच 1600 मीटरचे मार्क्स, गोळाफेकचे मार्क्स, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता आहे त्याचे मार्क्स, या तिन्हीचं कंबाईन करून मेरिट लावलं जाईल लवकरच. जिल्हा होता सांगली. पुढील जिल्ह्याची आता माहिती घेऊया आपण.
पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिकची माहिती घेऊया आपण. नाशिकची भरती प्रक्रिया ही चालू झालेली आहे. पहिल्या दिवशी दिनांक 22/8/2024 रोजी एकूण 2500 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर दिनांक 23/8/2024 रोजी एकूण 3037 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 24 रोजी इगतपुरी व सिन्नर पुरुष वगळून म्हणजे महिला वगळून 2057 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 26/8/2024 रोजी निफाड पुरुष एकूण 1537 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 27/8/2024 रोजी सर्व महिला उमेदवार एकूण 2082 यांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. बाकीच्या सर्व सूचना सेमच आहेत. जिल्हा होता नाशिक. आता पुढील जिल्ह्याची माहिती घेऊया आपण. बघा, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर, पण काही तांत्रिक कारणास्तव सदरची भरती प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढील जिल्हा आहे वर्धा. तर आता आपण वर्ध्याची माहिती घेऊया. आपण पाहू शकतो वर्धा जिल्ह्यामध्ये दिनांक 23/8/2024 रोजी एकूण 1594 उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 24 रोजी 3162 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे व दिनांक 26/8/2024 रोजी परत 1500 उमेदवारांना म्हणजे एकूण 1700 1600 1700 आसपास उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेला आहे. जिल्हा आहे वर्धा. पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. बघा, आपण पाहू शकतो दिनांक 20/8/2024 रोजी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहिल्या दिवशी एकूण 1500 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं होतं. दिनांक 21 रोजी 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 22 रोजी परत 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट दिनांक 28/8/2024 रोजी परत 1500 उमेदवारांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन व शारीरिक क्षमता चाचणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 29 रोजी देखील 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट दिनांक 3/9/2024 रोजी 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 4/9/2024 रोजी 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे.
त्यानंतर दिनांक 5/9/2024 रोजी 1500 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक डायरेक्ट 23/9/2024 रोजी 1500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे व सर्वात शेवटी दिनांक 24/9/2024 रोजी 914 महिला पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर ना बघा, महिलांसाठी स्वतंत्र डेट काढलेले आहेत. दिनांक 25/9/2024 रोजी एकूण 1500 महिला उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दिनांक 26/9/2024 रोजी एकूण 485 महिला उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खाली त्यांनी टीप दिलेली आहे, वरीलप्रमाणे नमूद वेळापत्रकानुसारच पुरुष व महिला उमेदवारांना हजर राहावे. बाकीच्या सर्व सूचना सेम ॲज it is आहेत. त्यानंतर हा जिल्हा होता छत्रपती संभाजीनगर. आता पुढील जिल्ह्याची आपण माहिती घेऊया. नागपूर जिल्ह्याचे अजून काही स्टेटस दाखवत नाही आहे. त्याच्या पुढील जिल्हा आहे जालना. तर आपण पाहू शकतो जालना जिल्ह्याची भरती दिनांक 26/8/2024 पासून सुरू होत आहे. पहिल्या दिवशी 2000 उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दिनांक 27 रोजी 2500 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 28 रोजी 2500 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. दिनांक 29/8/2024ला देखील 2449 पुरुष उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दिनांक 30 रोजी टोटल 784 महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. जिल्हा होता जालना. तर पुढील जिल्ह्याची माहिती घेऊया आता आपण. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोल्याची माहिती घेऊया. बघा, अकोल्याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. दिनांक 22 रोजी एकूण 2500 उमेदवारांचं पुरुष उमेदवारांचं शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यानंतर दिनांक 23 रोजी देखील 2500 उमेदवार असणार आहेत. दिनांक 24 रोजी पण 2500 उमेदवार असणार आहेत. दिनांक 27 रोजी देखील 2483 पुरुष उमेदवार असणार आहेत. त्या दिवशी त्यांच्या शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर दिनांक 28 रोजी एकूण 1497 महिला उमेदवारांचे शारीरिक क्षमता चाचणी व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल. बाकीच्या सर्व सूचना सेमच आहेत. जिल्हा होता अकोला. आता पुढील जिल्ह्याची माहिती घेऊया. अहमदनगरचा अजूनही काही स्टेटस दाखवत नाही आहे. त्याचबरोबर बुलढाण्याच्या जिल्ह्याचं देखील स्टेटस काहीच दाखवत नाही आहे. त्यानंतर ना बृहमुंबई बृहमुंबईची माहिती आपण घेत आहोत. बघा, सदरच्या ठिकाणी आपल्याला माहिती येते की एकूण 2549 पुरुष व महिला होमगार्ड सदस्य जागा भरण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन केलेले असून दिनांक 2/8/2024 ते 14/8/2024 कालावधीत संकेतस्थळावर एकूण फक्त 2247 अर्ज केलेले असून सदर उमेदवारांची कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक 19/8 ते 24/8/2024 पर्यंत आयोजित केली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदर कालावधीत घेता येत नाही. तरी आपणास विस्तृत माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल, तरी उमेदवारांनी नोंद घेण्यात यावी. आवाहन समादेशक होमगार्ड बृहमुंबई तथा उपायुक्त सशस्त्र पोलीस ताडदेव मुंबई यांनी केले आहे. तर आपण पाहू शकतो की जागा आहेत 2549 आणि अर्ज आलेले आहेत 2247. तर हा जिल्हा होता बृहमुंबई. त्याचबरोबर काही जिल्ह्याची अजून भरती प्रक्रिया ही सुरू झाली नाही किंवा त्यांच्या जागा अजून आल्या नाहीत. तर त्याबद्दल सांगायचं झाले तर काही जिल्हे असे आहेत की जिथे अनुशेष शिल्लक नाही आहे, जसे की उदाहरणार्थ सोलापूर. त्यामुळे सदरच्या ठिकाणांची भरती ही सध्या होणार नाही आहे. आता जेवढ्या जिल्ह्यांची भरती प्रक्रिया ही सुरू आहे तेवढ्याच जिल्ह्यांची भरती प्रक्रिया होईल. तर हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. मी आशा करतो की आत्तापर्यंत तुमच्या जे पण काही डाऊट्स असतील ते मी क्लिअर केले असतील. त्याचबरोबर सर्व जिल्ह्यांची माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. तर सर्वांना ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीने ग्राउंड द्या, 1600ला खूप एफर्ट द्या, 1600 स्टेपिंगवर त्याचबरोबर ताकदीने मारा, त्यानंतर गोळाफेक पण व्यवस्थित इव्हेंट व्यवस्थित द्या आणि त्याचबरोबर सोबत डॉक्युमेंट्समध्ये जे तुमचं तांत्रिक एज्युकेशन आहे ते जोडा, म्हणजेच त्याचे तुम्हाला ग्रेस मार्क भेटतील आणि ओव्हरऑल शेवटी मेरिटला तुम्हाला सिलेक्ट होण्यास मदत होईल. तर एवढे बोलून माझा हा व्हिडिओ मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.